येरवड्यातील एक नामांकित कंपनी, त्या कंपनीत हजारो एम्प्लॉईज काम करतात. त्यातच एक एम्प्लॉई आहे संतोष पाटोळे. आता ते माजी एम्प्लॉई झालेले आहेत, एक्स एम्प्लॉई झालेले आहे. कारण ही जी U S based M N C आहे, ही जी कंपनी आहे, या कंपनीने ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये हेल्थ सगळे एम्प्लॉईजचं हेल्थ चेकअप केलं, तर त्या हेल्थ चेकअपमध्ये हे जे एम्प्लॉई आहेत संतोष पाटोळे यांना cancer डिटेक्ट झाला. त्यानंतर उडवा उडूची छाटूर माटूर अशी काही कारणं त्यांना देऊन, जे की ते वर्षानुवर्ष इथं बेस्ट परफॉर्मर होते, त्यांना अवॉर्ड सुद्धा भेटायचे, अशा एम्प्लॉईला त्यांनी काहीतरी फ्लिम्सी रिझन्स देऊन त्यांना कामावरून काढून टाकलं, त्यांना टर्मिनेट केलेलं आहे. आता संतोष पाटोळे जे की ज्यांचं फाईट अगेन्स्ट cancer चालू आहे, ते सर्व्हायव्हर आहेत, त्यांनी आज या कंपनी कॉमर्स झोन मध्ये ही कंपनी एस एल बी नावाची U S based M N C आहे, त्यासमोर त्यांनी विथ फॅमिली स्ट्राईक सुरू केलेलं आहे, आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांचे काय आरोप आहेत, काय अलिगेशन आहेत, हे संपूर्ण प्रकरण आपण त्यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत. संतोषजी, खूप वाईट वेळ आलेली आहे. रस्त्यावर तुम्ही ज्या कंपनीला बेस्ट परफॉर्मर होता, ह्या समोरच तुम्हाला आज आंदोलन करावं लागतं. फाईट फॉर जस्टिस तुमची सुरू आहे, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच अ, खूप अ, दुःखदायक आणि वेदनादायक अशी परिस्थिती आहे. ज्या कंपनीसाठी मी माझं तन मन धन देऊन साडेआठ वर्ष दिली, त्या कंपनीनी माझ्या cancer सारख्या काळात
संतोषजी, दोन हजार सतरा पासून तुम्ही ह्यात कामाला आहात, बेस्ट परफॉर्मर आहात आणि ह्या वर्षी असं काय झालेलं आहे?
या वर्षी फक्त एकच गोष्ट झाली आणि ती म्हणजे माझं cancer डिटेक्शन.
पण त्यात तुमची चूक नाही ना?
नक्कीच यात कोणत्याही मानवी चुकीची संभावना नाहीच आहे.
हम्म, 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 हम्म.
तसेच माझी यात काही चूक नाहीये आणि ही चूक मी एक वेळेस हे म्हणेल की कंपनीच्या अॅन्युअल हेल्थ रिव्ह्यू मध्ये मला ही आयडेंटिफाय झाली, म्हणून मी तिच्यावरती त्वरितपणे अं, का- कार्य करून त्याच्यावरती उपचार चालू केले.
उपचार केले. एवढं चांगलं नियमितपणे हायेस्ट परफॉर्मन्स म्हणून तुम्ही काम करत होता आणि काय तुम्हाला रिझन टर्मिनेशनची देण्यात आली?
मला जे टर्मिनेशनचे रिझन देण्यात आले ते हे असे होते की मी काही प्रो काही प्रोसेसेस फॉलो न केल्यामुळे कंपनीला फायनान्शियल लॉस झाला आणि त्या फायनान्शियल लॉसला कंपनी मला जबाबदार धरत आहे. जे की जे प्रोसेसेस कंपनीने सांगितले ते प्रोसेसेस माझ्या डिपार्टमेंटच्या रिलेटेड नव्हते, ना मी त्याचा अप्रुव्हल दिलेला आहे, ना त्या गोष्टींसाठी माझं कुठलं रिस्ट्रिक्शन होतं.
आणि महत्वाची गोष्ट अशी होती की मी दरवर्षी माझे अॅन्युअल बजेट्स कंपनीला सबमिट करत होतो माझ्या डिपार्टमेंटसाठी. कुठल्याही वर्षी माझे डिपार्टमेंटचं बजेट एक्सीड झालंय म्हणून सांगितलं नाहीये, नाही तशी कुठली शेअर आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे जर असं काही मी परफॉर्मन्स डिले केला असता किंवा प्रोसेस ब्रीच केली असती किंवा माझं फायनान्शियल लॉसेस झाले असते, तर कंपनीनी मला आउटस्टँडिंग रेटिंग दिलं असतं.
आउटस्टँडिंग रेटिंग सुद्धा दिले आणि अशी आता कारण सुद्धा दिली.
आउटस्टँडिंग रेटिंग कधी दिलंय? एप्रिल दोन हजार पंचवीस ला.
ओके.
आणि टर्मिनेशन कधी दिलंय? जुलै दोन हजार पंचवीस ला.
दोन महिन्यानंतर.
आता मला सांगा, एप्रिल पासून जुलै पर्यंत जर मी हॉस्पिटलाइज होतो, cancer treatment घेत होतो, तर मग असं काय झालं की ह्या दोन महिन्यामध्ये मला टर्मिनेशन भेटू शकतं?
हम्म, हम्म. भेटू शकतो. याबद्दल तुम्ही कंपनीत कुठल्या अधिकाऱ्यांशी वगैरे तुमची चर्चा झाली, तुम्ही बोललात?
हो, मी कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांना प्रथमदर्शनी मी मेलवरती कम्युनिकेट केलेलं होतं. मेलवरती कम्युनिकेशनवरती रिस्पॉन्स न आल्यामुळे मला त्यांना लीगल नोटीस पाठवावी लागली. त्या लीगल नोटीसला जेव्हा रिस्पॉन्स आला त्यानंतर मला ह्या गोष्टींचा उलगडा झाला. त्यानंतर मला काही गोष्टी सांगण्यात आल्या, पण सध्या त्या डॉक्युमेंटेड नाही आहेत म्हणून बोलण्यात काही अर्थ नाहीये. पण अजूनपर्यंत माझ्याकडे डॉक्युमेंटेड स्लंबर जर्नी काहीही दिलेलं नाहीये. त्यामुळं माझं म्हणणं आणि माझं आत्ताची जी फाईट आहे ती यासाठीच आहे की आत्तापर्यंत <clears throat> जे माझं फायनान्शियल लॉसेस, रेप्युटेशनल लॉसेस, त्यानंतर माझं जे कौटुंबिक जो माझा मानसिक ताण झालेला आहे, त्या सर्व लॉसेससाठी मी कंपनीला जबाबदार धरत आहे.
मानसिक ताण.
आणि त्या लॉसेससाठी मी कंपनीला पूर्ण डिटेल्स आधीच शेअर करून ठेवलेले आहेत. कंपनी त्याच्यावरती पॉझिटिव्हली विचार करून मला रिस्पॉन्स देईल अशी मला आशा होती, आहे, पण अजूनपर्यंतही काही न डिटेल्स भेटल्यामुळे मी हा उपोषणाचा मार्ग स्वीकारला
अगदी बरोबर. आज सकाळपासून तुम्ही उपोषण करत आहात. कुणी आले का तुमच्या बरोबर बोलायला? आतून बाहेर कोण आले का?
नाही. अजूनपर्यंत ना पर्सनली ना ईमेलवरती कुठल्याही प्रकारे कुठलीही अजूनपर्यंत माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न झालेला नाही.
Not on even humanitarian ground सुद्धा कोणी बोललेलं आहे नाही का?
<laughs> If I tell you, then it will be a big message, but I can say only this one. I have wishes uh, to my management on Diwali, but they have not given reply on those messages too. So you can now consider what kind of uh,
Now that's no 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 they are not emotionally attached with their employees, I guess. They are only for um, money minting business here.
obviously I am too small to comment on this, but overall scenario is pointing towards this only.
This only. आता शेवटचा प्रश्न, काय आवाहन करणार आणि अ, नेमके मागण्या काय करत आहात तुम्ही?
अं, आव्हान माझं हेच आहे, माझ्या बरोबर जे हे illegal termination in medical discrimination झाले, याच्यासाठी मला माझं जे रेप्युटेशन आणि लॉसेस झाले ते ते मला रिकवर भेटावे. अं, आत्ता सध्या ज्या परिस्थितीतून मी जात आहे त्या बेसिसवरती I don't think की company will be having a trust in me, or other way I am also not having a trust in company. Even though company asked me to join uh, effectively this month or next month, I don't sure whether they will be continue with me for next two, three, four, five years. And I am having a gut they will terminate me again as a revenge termination after three, four months. And that's the reason I don't want to again rejoin. I am only looking for my losses to be recovered by the organization. Thank you.
तर नक्कीच हे होते संतोष पाटोळे, ज्यांना कंपनीने अ, अन्यायकारक पूर्व म्हणा त्यांना कामावरून काढून टाकलेलं आहे. त्यांनी एकच आपल्या माध्यमातून मागणी केलेली आहे की मी माझं हे जे झालेलं लॉस आहे आणि माझ्यावर हे जे झालेला अन्याय आहे ही कंपनीने मान्य करावं व अ, त्यांना जे कंपन्सेशन आहे ते त्यांना भरून काढावं. आता ही जी स्लंबर स्लंबर जॉय ही ही कंपनी आहे, ही ह्या सगळ्या प- ह्यांचा जो आंदोलन सुरू आहे ह्यात बाहेर येऊन या कंपनीचे अधिकारी बोलतात का, आता हे नक्की बघायचं राहणार आहे. व संतोष पाटोळे ह्यांना <clears throat> हे जे झालेला अन्याय आहे ते अन्याय संपतो का हे सुद्धा नक्कीच बघायचा राहणार आहे. News network three sixty मराठीसाठी मी जोएब शेख, pune.